सर्वसामान्यांचे गृहस्वप्न साकारणारे मुख्यमंत्री. राज्यात पाच वर्षात सर्वसामान्यांना पस्तीस लाख घरे. राज्यातील प्रत्येक नागरिकाला आपल्या हक्काच्या घरात राहता यावे यासाठी राज्य सरकारने येत्या पाच वर्षात पस्तीस लाख घरे बांधण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणूनच यापुढे कोणीही मला घर देतं का घर असं म्हणू शकणार नाही. राज्यातील प्रत्येक नागरिकांना दोन हजार पस्तीस पूर्वी शाश्वत, सुरक्षित व पर्यावरण स्नेही निवास मिळावा यासाठी या उद्देशानं नव्या गृहनिर्माण धोरणाची आखणी करण्यात आली आहे. गृहनिर्माण उद्योगात सुमारे सत्तर हजार कोटींच्या गुंतवणुकीस प्रोत्साहन देणारे आणि गेल्या वर्षभरापासून चर्चेत असलेले राज्याचे नवे गृहनिर्माण धोरण राज्य सरकारने लागू केले आहे. यामध्ये स्वयंपूर्ण विकास करणाऱ्या गृहनिर्माण सोसायट्यांना आता अतिरिक्त दहा टक्के चटई क्षेत्र म्हणजेच एफ एस आय भरीव सवलतीत देण्यात आलं आहे. या धोरणात ज्येष्ठ नागरिक, नोकरदार महिला, विद्यार्थी आणि औद्योगिक कामगार यासारख्या विविध घटकांचा समावेश करण्यात आला आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील घरांची मागणी आणि उपलब्धता यांचा आढावा घेऊन ही योजना यशस्वीपणे राबविण्यात येणार आहे. राज्य सरकारने राज्यात दोन हजार तीस पर्यंत पस्तीस लाख घरे बांधण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्यासाठी झोपडपट्टी पुनर्विकास आणि नवीन गृहनिर्माण प्रकल्पांना प्राधान्य देण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक हरित इमारतींसाठी विकासकांना तीन टक्के, पाच टक्के आणि सात टक्के अतिरिक्त चटई क्षेत्र निर्देशांक दिले जाणार आहेत. तसेच गृहनिर्माणासाठी महाआवास फंड हा वीस हजार कोटींचा करण्यात येणार आहे. यासाठी रस्ते विकास महामंडळ, राज्य औद्योगिक विकास महामंडळ, शासकीय निमशासकीय संस्थांच्या जमिनीची जिल्हा लँड बँक तयार करण्यात येणार आहे. झोपू योजनेअंतर्गत यापूर्वी बांधण्यात आलेल्या पुनर्वसन घटकातील इमारती धोकादायक झाल्या असतील तर त्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास पन्नास टक्के प्रोत्साहन चटई क्षेत्र देऊन या इमारतींचा झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणामार्फत पुनर्विकास केला जाणार आहे. समृद्धी महामार्गासारख्या आर्थिक घटकांच्या धर्तीवर पायाभूत सुविधा प्रकल्प, नवीन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांसारख्या क्षेत्रात नवनिर्माण प्रकल्पांमध्ये परवडणाऱ्या गृहाच्या निर्मितीचे प्रोत्साहन देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक खाजगी भागीदारी, खाजगी विकासासह संयुक्त उपक्रम राबविण्यात येणार आहे आणि सार्वजनिक उपक्रमामार्फत सुद्धा गृहनिर्मात्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. स्वयं पुनर्विकास प्रकल्पांना गती देण्यासाठी दहा टक्के अतिरिक्त चटई क्षेत्र निर्देशांक देण्यात येणार आहे. नऊ मीटरपेक्षा कमी रुंदी असलेल्या रस्त्यालगतच्या भूखंडासाठी शून्य पॉईंट चार टक्के चटई क्षेत्र निर्देशांक मोफत देण्यात येणार आहे. भाडे तत्वावरील गृहनिर्माण प्रकल्पांसाठी विकास आराखड्यांमध्ये सुनिश्चित क्षेत्र तसेच अनुदान आणि इतर सवलतींद्वारे या क्षेत्रास प्रोत्साहन देण्यात येणार आहे. या प्रकल्पातील खर्च कमी करण्यासाठी वापरात नसलेल्या किंवा कमी वापरत असलेल्या शासकीय जमिनीचा वापर करण्यात येणार आहे. भाडेतत्वावरील गृहनिर्माण प्रकल्प विकासकांना आर्थिकदृष्ट्या अधिक व्यवहार्य ठरावे यासाठी अशा प्रकल्पांच्या विकासासाठी घेतलेल्या कर्जावर कमी व्याजदरांची तरतूद करणे, तसेच भाडेकरूंनाही कमी व्याजदरात अनामत रक्कम आदी सवलती या धोरणात अधोरेखित करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र सरकारच्या गृहनिर्माण धोरण दोन हजार पंचवीस अंतर्गत झोपडपट्टी पुनर्विकासनासाठी यापुढे रहिवाशांना संमती अनिवार्य असणार नाही. अशा प्रकल्पांना विरोध करणाऱ्यांना पोलीस सुरक्षा न मिळाल्यास खाजगी सुरक्षा रक्षकांची मदत घेता येणार आहे, असं राज्य सरकारच्या गृहनिर्माण धोरण दोन हजार पंचवीस मध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. राज्य मंत्रिमंडळाने गृहनिर्माण धोरण दोन हजार पंचवीस यापूर्वीच म्हणजेच वीस मे रोजी स्वीकारले आहे. त्या धोरणांचा अंतिम मसुदा आता राज्य सरकारने जाहीर केला आहे. या धोरणानुसार जर ज्येष्ठ नागरिकांनी घर खरेदी केले तर त्यांना मालमत्ता करात सूट देण्यात आली आहे. तसेच एक हजार रुपयांची मालमत्ता मुद्रांक शुल्क माफ केले जाणार आहे. त्याचप्रमाणे झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास करण्यासाठी कायद्याच्या कचाट्यात अडकलेल्या प्रकल्पांना या धोरणामध्ये सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. विशेष करून खाजगी जमिनींवर रखडलेले पुनर्विकास प्रकल्प मार्गी लावण्यासाठी धोरण निश्चित करण्यात आले आहे. कामाच्या ठिकाणाजवळच घर असावे उद्दिष्ट ठेवत M M R D A क्षेत्रात निवासी घरांचे बांधकाम मोठ्या प्रमाणात केले जाणार आहे. तसेच औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्याच परिसरात घर उपलब्ध करून देण्यासाठी खाजगी कंपन्यांची मदत घेण्यात येणार आहे. राज्यातील विकास कामांना प्रोत्साहन देण्यासाठी या गृहनिर्माण धोरणाचा विशेष लाभ होणार आहे. राज्याचे गृहनिर्माण धोरण यापूर्वी दोन हजार सात मध्ये प्रसिद्ध झाले होते. त्यानंतर सुमारे अठरा वर्षांनी गृहनिर्माण धोरण जाहीर झाले. या धोरणाची ठळक वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे. राज्य गृहनिर्माण माहिती पोर्टल असणार. सर्व महानगर प्रदेश विकास प्राधिकरणांमध्ये समावेशक घरांची योजना असणार. या धोरणानुसार राज्यस्तरीय सर्वोच्च तक्रार निवारण समिती असणार. स्वयं पुनर्विकास कक्ष, महाआवास निधी असणार. बांधकाम तंत्रज्ञान संशोधन केंद्र स्थापन करणार. सामाजिक गृहनिर्माणासाठी झोपडपट्टी पुनर्विकासासाठी निधी असणार. झोपडपट्टी पुनर्विकासासाठी केंद्र सरकारच्या जमिनीचा वापर करणार. झोपडपट्टी पुनर्विकासासाठी I T आधारित पद्धतीचा अवलंब करणार. झोपडपट्ट्यांसाठी समूह पुनर्विकासाला प्रोत्साहन देणार. झोपडपट्टी पुनर्वसनासाठी सामाजिक उत्तरदायित्व निधीचा वापर करणार. झोपडपट्टीधारक आणि विकासक यांच्यातील कराराची नोंदणी बंधनकारक असणार. पुनर्वसन इमारतीत पार्किंग, जिना, लिफ्ट आणि लिफ्ट लॉबी हे घटक अनिवार्य असणार. धोकादायक इमारतींचा पुनर्विकास महत्त्वपूर्ण असणार. रखडलेल्या योजनांसाठी नवीन विकास कामांची निवड करणार. संयुक्त भागीदाराद्वारे रखडलेल्या योजना राबविण्यास शासनाची मान्यता देणार. या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी KayChalalay या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
KayChalalay?